नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत वडे आणि कोंबडीचा रस्सा ही रेसिपी. तर त्याच्यासाठी अर्थातच आधी आपण वड्याचं सगळं भाजून घेऊया, कारण ही भाजणी आपण करणार आहे. तर कढईमध्ये आपण पहिल्यांदा तांदूळ भाजून घेऊया.
हे आपण तांदूळ जे घेतलेले आहेत हे मोठा तांदूळ घेतलेला आहे, जे रेशनिंगला वगैरे मिळतो तोही चालेल किंवा कोलम वगैरे, सुरती कोलम, वाडा कोलम कोणताही चालेल.
सुरती कोलम, वाडा कोलम,
तर हे आपण साधारण पाच तास धुवून वाळवलेत, म्हणजे धुवून घेतले स्वच्छ आणि कॉटनच्या कपड्यावरती ठेवून फॅनच्या खाली आपण पाच तास ते वाळवून घेतले.
म्हणजे घरातच वाळवायचे.
हो, घरातच वाळवायचे. तर आता हे सगळे मी कढईत घेते.
आणि आणि अडीच कप घेतलेत हे. आणि जर वजनी प्रमाण हवं असेल तर अर्धा किलो.
अर्धा किलो, हो, म्हणजे आपली सगळी भाजणी जी होणार आहे ते एक किलोची होणार आहे. तर आता आपण जाड बुडाची कढई घेतली, कारण हे त्याला डाग वगैरे आपल्याला अजिबात पडून द्यायचे नाहीयेत. फक्त अगदी तीन चार मिनिटं फक्त त्याला हलवत पांढरा सांग हा खमंगी करायचा नाहीये.
आणि खूप खमंगही करायची नाहीये,
त्यामुळं जाड बुडाच्या कढईमध्ये आपण हे मीडियम गॅसवरती भाजून घेतोय.
म्हणजे जो ता तांदळाचा जो काही कण आहे तो अगदी त्याला लाईट ब्राऊन कलर यायला पाहिजे आणि हाताने चुरून बघितल्यानंतर तो तुटला पाहिजे.
हो, फुटायला पाहिजे तो, हो तुटला पाहिजे. मग साधारण आपल्याला तीन ते चार मिनिटं लागतील हे भाजायला. तर आपण मीडियम गॅसवरती हे भाजून घेऊया. छान आपले तांदूळ आता फुललेत अगदी, कलर थोडासा बदललाय, म्हणजे पांढरा पांढरा झालेला आहे हा, आणि आवाजही त्याचा बदललाय, म्हणजे अगदी खुळखुळीत येतोय. असा मोडला हाताने की तो छान असा चुरला जातोय. तर साधारण आपण पाच मिनिटं ह्याला बारीक गॅसवरती भाजून घेतला. आता हे काढून घेऊया आपण आणि दुसरं साहित्य मग भाजायला घालूया त्याच्यामध्ये.
घालूया. आणि आपण जे काढून घेणार आहे तर हे जेव्हा आपण गरम गरम एखाद्या ताटलीत टाकतो किंवा परातीत टाकतो तर ते थोडंसं त्याला मॉइश्चर म्हणजे पाणी सुटल्यासारखं होतं गरम असल्यामुळं. त्यामुळं खाली कॉटन ठेवा एक आणि मग त्याच्यावर ही भाजणी आपण टाकूया. आणि आता आपण जे काही बाकीचे जिन्नस त्याच्यामध्ये घालणार आहे ते पण आपल्याला खूप खमंग भाजायचे नाही आहेत. फक्त ही आता कढई आपली छान तापलेली पण आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा अर्धा कप आपण सगळ्या मेजरमेंटनी सांगते मी, उडीद डाळ अर्धा कप आणि जर ग्रॅममध्ये हवे असेल तर सव्वाशे ग्रॅम,
हो, आणि आपण हे धुवून वगैरे काही घेतलेलं नाहीये, फक्त सगळं धान्य आपण हे पुसून घेतलेलं आहे.
कारण बऱ्याच वेळेला पावडर वगैरे लावली जाते किंवा उडदाच्या डाळीला थोडंसं पांढरं असतं, तर त्याच्यासाठी चांगलं कॉटनवर सगळं धान्य पुसून घ्यायचं आणि मग ते भाजायला घ्यायचं.
हो, हां, पावडर वगैरे असते तर.
अर्धा कप हरभऱ्याची डाळ, अर्धा कप ज्वारी, अर्धा कप गहू आणि पोहे जे आहेत ते आपण थोड्या वेळाने घालूया.
खूप खमंग नाही आपल्याला करायचं आहे हे, कारण चिकटपणा हवा आहे आपल्याला, कारण ते वडे करणार आहे आपण.
हां,
कारण आपण जर खूप भाजलं तर ते थोडंसं मग अगदी मोकळं मोकळं होतं पीठ.
म्हणजे थालीपीठाचं कसं होतं, अगदी खमंग भाजलं की तुकडे पडतात, तर त्याच्यासाठी आपण खूप खमंग हे भाजत नाहीये.
हां, हां, मोकळं तसं हो. हं.
पाच मिनिटं झाले आपण हे भाजतोय आणि आता हे थोडंसं भाजत आलंय. आता इथे आपण अर्धा कप पोहे घालूया त्याच्यामध्ये.
हे आपण जाड पोहे घेतले, जे कांद्या पोह्याला आपण घेतो तेच आहे.
आणि आता पोहे घातल्यानंतर त्याला एखादा मिनिट आपण छान परतून घेऊया आणि मग हे सगळं काढूया.
झालेलं आहे आपला एखादा मिनिट आता हे परतून. तर आता हे पण सगळं आपण या तांदळावरतीच काढून घेऊया.
आणि आता कढई आपली गरमच आहे छान, त्याच्यामध्येच आपण दोन टेबलस्पून भरून धने,
आता गॅस अगदी बारीक ठेवलाय आपण
एक टेबलस्पून बडीशेप आणि साधारण पंधरा ते वीस मिरी आणि पाच ते सहा लवंग, एक चमचा मेथ्या. मेथ्याने काय होतं की त्याची टेस्ट इतकी सुंदर येते, त्यामुळे आपण मेथ्या घालतोय.
आणि पौष्टिक पण आहे ते मेथ्यामुळे पौष्टिक.
आणि खरं तर असं काही नाही की हे वडे फक्त कोंबडीच्या रश्श्याबरोबरच खातात. जर तुम्हाला हे आवडत असतील वडे तर ह्याच्याबरोबर तुम्ही व्हेजवाल्यांनी, म्हणजे आता नॉनव्हेजवाल्यांनी कसं आहे, ह्याच्याबरोबर ते, ते कॉम्बिनेशनच खूप छान आहे वडे आणि कोंबडीचं.
हो हो हो.
पण ह्या वड्यांबरोबर तुम्ही बटाट्याचा रस्सा केला तरीसुद्धा खूप छान लागणार आहे. त्यामुळे असं काही नाही की नॉनव्हेजचीच च्या बरोबरच हे खाल्ले जातील.
आता साधारण आपण एखादा मिनिटच फक्त हलवलंय हे, कारण कढई आपली गरम आहे. तर आता मी बंद करते, कारण जर मेथ्या पुढे गेल्या तर त्या कडवट होतात. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती तुम्ही एखादा मिनिट हलवून घ्या. आणि मेथी टाकताना नेहमी लास्टला टाकायची भाजायला.
आणि हे सगळं जे काही आपण प्रमाण घेतलं तर ते आता आम्ही काही वेळेला कपामध्ये सांगतो, काही वेळेला ग्रॅममध्ये सांगतो. तर दोन्ही पद्धतीनं आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचं प्रमाण दिलेलं आहे, तर तुम्ही चेक करत जा की कपामध्ये किती आहे आणि ग्रॅममध्ये किती आहे.
तर हे पण सगळं आपलं थंड झालेलं आहे, याच्यामध्ये कढईमध्येच ठेवलेलं एखादा मिनिट. तर हे पण ह्याच्यामध्ये काढून घेऊया.
तर मस्त अशी आपली वड्याची भाजणी तयार आहे भाजून. आणि थोडीशी आपण ही गार झाल्यानंतर आता ही घरघंटीवर दळून घेऊया. आणि ही दळताना एकदम फाईन दळायची नाही आणि एकदम जाडसर पण दळायची नाही, जसं आपण भाकरीचं पीठ जळ दळतो तसं हे दळून घेऊया आपण. तर आता आपण चिकनचा रस्सा करणार आहोत. तर त्याच्यासाठी चिकनला मॅरिनेशन करणार आहे पहिल्यांदा आपण. तर त्या मॅरिनेशनसाठी आपण ग्रीन पेस्ट करणार आहे, कारण आपण हे मालवणी पद्धतीचं चिकन करतोय, तर त्यामुळे मालवणी म्हटलं की अर्थातच ओलं खोबरं आलं, तर त्या ओल्या खोबऱ्याचं वाटण आधी आपण करूया. तर त्याच्यासाठी आपण एक कप ओला नारळ घेतलेला आहे खवणून.
आणि आपण हे एक किलो चिकनचं करतोय, प्रमाण आपलं एक किलो चिकन आहे.
नारळाचे तुम्ही मी हे असं खवणून घेतलेलं आहे, अख्खे तुकडे हा पीसेस घेतले तरीसुद्धा चालू शकते, कारण आपण हे सगळ्याची पेस्टच करणार आहोत.
पीसेस तुकडे घेतले तरी चालतील. टेस्टसाठी आपण चार हिरव्या मिरच्या घालतोय त्याच्यात.
आणि ह्या तिखट आहेत, आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता.
वीस लसूणच्या पाकळ्या म्हणजे साधारण पाव कप होतोय.
दोन इंच आपण आलं घालतोय,
आलं थोडेसे पीसेस करूया म्हणजे मिक्सरमध्ये ते वाटलं जाईल. आणि कोथिंबीर साधारण एक अर्धा एक कप कोथिंबीर घेतली आपण.
त्याचा कलर असा छान अगदी हिरवा हिरवा येईल.
आणि काड्यांसहित पण घेतली, म्हणजे अगदी खूप पानं पानं नाही घेतली,
हो. आणि आणि थोडंसं पाणी घालून आपण ह्याची पेस्ट करून घेऊया.
म्हणजे अगदी एखादा टेबलस्पून पाणी लागेल,
हां, पाणी घातलं कारण सगळं ओलंच आहे ह्याच्यामधलं, त्यामुळं पाणी कसं खूप लागणार नाही, कारण मॅरिनेशन करायचं आहे त्यामुळे खूप पातळ पेस्ट नको आहे आपल्याला, थोडीशी घट्टसर हवी आहे.
लागणार नाही.
हे वाटण आत्ता आपण करून घेतलं, असं फाईन झालेलं आहे, कारण ओलसरच नारळ असल्यामुळं ते लगेच अगदी एखादा टेबलस्पून पाणी घातलं की लगेच अशी फाईन पेस्ट झालेली आहे त्याची.
तर चिकनचं मॅरिनेशन करतोय. एक किलो आपण चिकन घेतलेलं आहे आणि ते चांगलं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं. त्याची जर काही स्किन असेल, लेग पीसलाच असते स्किन, ती सगळी काढून घेतली आणि व्यवस्थित ते दोन वेळा धुवून आपण निथळून घेतलेलं आहे. आणि आता त्याचं मॅरिनेशन करूया.
तर आता आपण हे लेग पीस असतात त्याला असे थोडेसे असे आपण खाट मारून घेतो, म्हणजे काय होतं की मॅरिनेशनचं जे चिकन मसाला आहे तो सगळा आतपर्यंत जातो, त्यामुळे असं थोडं सुरीनं त्याला असं कट करून घ्यायचं, म्हणजे छान मुरलं जातं ते. तर आणि ह्याला पाणी अजिबात आपण ठेवलं नाही, पूर्ण नितळून घेतलेलं आहे. जर पाणी राहिलं तर काय होतं की मॅरिनेशन त्याच्याबरोबर निघून जातं बाजूला, तर सुटायला लागतं.
सुटायला लागतं ते. दोन चमचे आपण मीठ घेतो याच्या. रंगासाठी हळद घालतोय अर्धा टीस्पून आणि साधारण दोन चमचे लिंबाचा रस. आणि आपण जे केलेलं आहे ते ग्रीन वाटण आणि एखादा टेबलस्पून तेल.
कारण चिकनला तेल खूप सुटतं, त्यामुळे अगोदर आता जास्त नाही घालत आहे आपण. आणि हे सगळं वाटण,
आणि आत्ता जरी आपण हे वाटण ह्याच्यामध्ये घातलं असलं कच्चं तरीसुद्धा नंतर आपण तेलावर हे भरपूर चिकन परतणार आहे, म्हणजे ही जी काही पेस्ट आहे ती छान त्याच्यामध्ये तेलामध्ये आधी परतली जाणार आहे सगळी.
तर हे सगळ्यात अगोदर आपण हाताने लावून घ्यायचं पूर्ण, म्हणजे ते छान सगळ्या पीसना लागलं जातं. हे छान सगळं आपण हाताने एकसारखं लावून घेतलं म्हणजे काय होतं, ह्याला सगळ्या ह्या पीसना सगळं हे लागून राहिलंय. तर आता हे पंधरा मिनिटं आपण मुरवत ठेवूया आणि तोपर्यंत पुढचं वाटण म्हणजे ह्याच्यासाठी ग्रेव्हीसाठी लागणारं कांद्याचं आणि टोमॅटोचं वाटण आपण करून घेऊया.
हम्म.
आपण आता पुढचं वाटण करतोय, त्याच्यासाठी जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे आपण, कारण मसाले भाजतोय त्यामुळे नेहमी जाडबुडाची कढई घ्यायची. तर त्याच्यामध्ये आपण धणे घेतोय,
एक टेबलस्पून धने. ह्याच्यात आपण तेल घालत नाहीये, सगळं कोरडं भाजून घेऊया. एक पाच लवंग आहेत, आणि सहा मिरी आहेत.
हे अगदी बारीक गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं हे.
हे आपण मालवणी पद्धतीचे करतोय, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरत नाहीये. कांदा लसूण मसाल्यामध्ये कसं की सगळेच मसाले त्याच्यात असतात. हा थोडासा ओल्या खोबऱ्यातला मालवणी पद्धतीचा आहे, त्यामुळे आपण मालवणी मसाला वापरून आपण हा चिकनचा रस्सा करणार आहे.
आपण हे एखादा मिनिट छान असं बारीक गॅसवरती भा हो वास मस्त सुटलेला आहे अगदी.
आणि धन्याचा वास पण येतोय छान.
तर हे एका वाटीत काढून घेऊया आपण सगळं.
आणि आता एक दोनच चमचे तेल घालूया, कारण आपण मॅरिनेशनमध्ये पण तेल घातलेलं आहे, तर त्यामुळे फक्त कांद्यापुरतं दोन चमचे तेल घालूया त्याच्यामध्ये. आणि दोन मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून घ्या, उभा चिरून घ्या, कसाही वाटला तरी हे कसाही घेतला तरी चालेल, कारण आपण ते मिश्रण वाटणारच आहे. तर दोन कांदे घेतलेत मध्यम आकाराचे.
असं बारीक थोडे कट केले की भाजले जातात एकसारखे सगळे, हां छान होतात.
हां, आणि मिक्सरला पण छान ते बारीक होतात खरं.
हां. आणि आता मोठ्या गॅसवरती कांदा भाजून घेतला तरी चालेल. कांदा आपला तीन चार मिनिटं आपण छान असा थोडासा ब्राऊन कलरवरती परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण पुढचं साहित्य घालूया. म्हणजे आपण आता हे सुकं खोबरं घालतोय पाव कप, किसलेलं आहे, तुकडे घातले तरी चालेल कारण हे वाटणच करायचं आहे आपल्याला. हे थोडंसं वाट भाजून घेऊया.
आणि आता हे हाय फ्लेमवर भाजलं तरी चालेल, कारण खोबरं पटकन भाजलं जातं.
हो तरी चालतं. हो हो. खोबरंही छान अगदी त्याच्यामध्ये फुललेलं आहे, छान भाजलं आता ते पण. त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालूया.
एकच टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा.
टोमॅटो पण थोडासा अगदी सॉफ्ट झाला आहे, इतकं त्याला एक दोन मिनटं आपण छान भाजून घेतलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळं जे आपण अगोदर हा धने वगैरे हा
मग अशी धने, लवंग आणि मिरी हे पण भाजून घेतलं होतं, ते पण आता त्याच्यात मिक्स करूया, कारण आपण हे सगळं एकत्र त्याची फाईन पेस्ट करून घेऊयात आपण.
हे आपण आता जे कांदा आणि टोमॅटो घालून सगळं वाटण केलेलं आहे, हे लालसर वाटण झालेलं आहे आपलं. ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घातली नाही कारण पहिल्या ओल्या वाटणामध्ये आपण कोथिंबीर घातलेली होती. आता हे असं हा हो थोडासा काळपट काळपट येतो थोडासा हा.
आणि खूप कोथिंबीर झाली की नाही की मग त्याचा रंग बदलायला लागतो, तर काळपट काळपट येतो रंग, त्यामुळे खूप कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये घातली नाही, पहिल्यांदा घातलेलीच होती त्याच्यात.
आणि हे असं छान फाईन झालेलं आहे. तर आता आपण चिकन फोडणी घालून घालून घेऊया.
चिकन फोडणीलाच घालून घेऊया.
पॅन तापायला ठेवलाय मी, त्याच्यामध्ये पाव कप शेंगदाणा तेल घालतोय आपण, कारण नॉनव्हेज रेसिपी करताना आपण शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरतो, कारण त्याचा एक फ्लेवर असतो तो छान येतो. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण
दोन तमालपत्र आणि दोन दालचिनीचे पीसेस जे काढता येऊ शकतील आपल्याला म्हणून मोठे मोठे घेतलेत. थोडेसे एखादं मिनिट परतायचं म्हणजे त्याचा थोडासा वास लागेल,
आणि तेल आपण खूप पण तापवून घेत नाहीये, नाहीतर काय होतं की लगेच आपलं टाकलं की करपलं जातं तो आणि वास त्याचा वेगळा येतो.
करपून जातं ते.
छान आता हे थोडंसं परतलं, याच्यामध्ये आता जे आपण केलेलं होतं वाटण ते घालूया.
कांद्या टोमॅटोचा
हे आपण तीन चार मिनिटं तरी लागतील ह्याला. आपण बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
आणि आपलं जे सगळं चिकन जे आहे ते आपण आता डायरेक्ट त्या मसाल्यामध्ये शिजवणार आहे. म्हणजे असं नाही की चिकन वेगळं शिजवून घ्यायचं आणि परत ते फोडणीला टाकायचं. तर आता मसाला हा मस्त तेल सुटेपर्यंत भाजून झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये चिकन शिजवून घेऊया.
हा मसाला आपण एक पाच मिनिटं छान भाजून घेतला, त्याला तेल सुटायला लागले. तर आता आपण हे मॅरिनेशनचं जे चिकन आहे ते पण ह्याच्यामध्ये घालूया आणि सगळं परत एकदा छान आपण सगळं हे भाजून घेऊया एक सात आठ मिनिटं.
आता हे मॅरिनेटेड आपलं सगळं चिकन
मॅरिनेशनचं चिकन ह्याच्यामध्ये घातलं, त्याला अगदी सगळ्या पीसना हा लागून राहिलेला आहे, कारण आपण धुतल्यानंतर चिकन चांगलं अगदी टिपून घेतलेलं होतं, त्यामुळे हे घट्ट अगदी पाणी ह्याच्यामध्ये अजिबात नाहीये, त्यामुळे हे लगेच भाजलं जातं, म्हणजे छान परतलं जातं हे पाणी नसल्यामुळं. आपण हे चिकन सात आठ मिनिटं अगदी छान परतलेलं आहे मीडियम गॅसवरती. थोडंसं ह्याचं तेल थोडं थोडं खाली सुटायला लागलंय, तर आता आपण ह्या स्टेजला ह्याचा जो मसाला आहे म्हणजे लाल तिखट, मीठ वगैरे ते सगळं घालून घेऊया.
म्हणजे कट पण छान येईल आणि पुन्हा आपण जेव्हा पाणी ठेवून शिजणार शिजवणार आहे तेव्हा त्याला आणखीन छान तेल सुटेल.
हो, छान येईल. हो,
तर आता आपण चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये लाल तिखट घालतोय. त्याच्यानंतर एक चमचा मीठ घालतोय. आपण मॅरिनेशनमध्ये घातलेलंच होतं मीठ, पण तरीसुद्धा आता इथं आपण मसाला वगैरे वाढलेला आहे त्या आणि पाणी पण घालणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे एक चमचा परत मीठ घालतोय. दोन टेबलस्पून मालवणी मसाला, म्हणजे हा खरं तर मालवणी मसाला विकतचा आहे आणि हा कोकणातून आणलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही घरी पण करू शकता किंवा कुठलाही विकतचा तुम्ही घेतला तरी चालेल. तर दोन टेबलस्पून मालवणी मसाला. आणि आता पुन्हा हे चांगलं एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊया
आपण सगळे मसाले घालून परत एकदा तीन चार मिनिटं परतून घेतलं. तर आता ह्या स्टेजला आपण काय करूया की ह्याच्यामध्ये पाणी नाही घालत आहे आपण, इथे डिश ठेवतो एक वरती आणि वरच्या डिशमध्ये आपण पाणी घालून छान असं शिजवून घेऊया एक साधारण पाच ते सात मिनिट बारीक गॅसवरती, कारण ह्याचं जे पाणी सुटणार आहे वाफेचं त्याच्यावरती आतलं चिकन असं मस्त शिजलं जातं.
बारीक गॅसवर. आणि त्याला जवळजवळ आपण पहिल्यांदा सात आठ मिनिटं परतलं, नंतर सात आठ मिनिटं परतलं, त्यामुळे चिकन तसं हाफ शिजलेलंच आहे, फक्त आता ते पाण्यावर मस्त शिजेल.
हो हो,
तर आता आपण इकडे बारीक गॅसवर त्याला एक सात आठ आठ मिनिटं शिजवून घेऊया.
साधारण चार पाच मिनिटं ह्याला वरती पाणी घालून झाकून ठेवलेलं होतं. आता पाण्याला वरच्या सुद्धा वाफ आलेली आहे, तर आपण बघूया उघडून खाली कितपत त्याला तेल सुटलंय. हां, छान अगदी तेल सुटलेलं आहे. आणि हे वरचं जे आता गरम पाणी आहे ते सगळं आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
हे दोन कप आपण पाणी ठेवलं होतं वरती झाकणामध्ये. आणि आता पुन्हा त्याचा थिकनेस किती आहे ते बघून आपण पुन्हा दुसरं पाणी ठेवूया. इकडे अजून थोडंसं पाणी दोन कप गरम करत ठेवलंय आणि दोन कप त्याच्यामध्ये घातलंय. तर आता आपण बघूया ॲक्च्युली किती लागतंय, त्याप्रमाणे घालूया. आता डावा. आणि आपण मगाशी मसाला ज्या कढईत भाजला होता त्यातच आपण पाणी घालून ठेवलंय. म्हणजे काय होईल की त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं तेल वगैरे राहिलं होतं, तर आपण त्याच्यातच गरम केलंय. आणि आता लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया.
आणि हे कसं खूप पातळही नसतं आणि खूप अगदी थिक ग्रेव्ही पण नाही आहे ह्याची, त्याच्या पद्धतीनं करायचे. तर आता शिजायला आपल्याला ह्याला थोडंसं लागेल अजून. अशी आपली ही ग्रेव्ही तयार आहे. हां, तेवढं लागलं म्हणजे आपल्याला साधारण चार कप पाणी लागलेलं आहे एकूण.
चार कप पाणी लागेल.
एक किलो मटणासाठी आपल्याला चार कप पाणी लागलेलं आहे. तर
गॅस बंद करते मी, कारण आता आपल्याला पाणी बास आहे.
आता आपण त्याच्यामध्ये चार कप पाणी घालून घेतलेलं आहे. याचा थिकनेस एवढा आहे. तर आता हे शिजून थोडंसं अजून घट्ट होईल. आणि मीठ आणि तिखट हे थोडंसं तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तर आपलं घातलेलं अगदी चमचमीत हे होणार आहे. तर आता आपण ह्याला चार मिनटं आपल्याला लागणार आहेत, अजून चार पाच मिनटं आपण बारीक गॅसवर त्याला शिजवून घेऊया.
चिकन बारीक गॅसवर शिजतंय, तर तोपर्यंत आपण वड्याची तयारी करून घेऊया. मगाशी आपण जी भाजणी भाजली होती ती घरघंटीवर दळून आणली आहे आणि या पद्धतीनं हे पीठ सगळं तयार आहे. आणि असं थोडंसं थोडंसं म्हणजे अगदी फाईन पण नाही केलेलं आणि अगदी जाडसर नाही दाटलेलं हे वाटलेलं, असं थोडंसं भाकरीचं जसं पीठ असतं तसं आपण हे करून घेतलंय.
हां,
आणि आता हे घेताना एक किलोचं पीठ आपलं तयार झालंय, तर एक किलोमधलं आपण अडीच कप इथं घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात जर हवं असेल तर साधारण पावशेर पीठ आपण इथं घेतलेलं आहे. आणि आता ते आपण भिजवून घेऊया.
आणि ह्याच्या आणि साधारण ह्याचे वीस पंचवीस तर वडे अगदी आरामात होतात.
आरामात होते.
आणि शेवटी साईजवर राहतं थोडंसं.
एक चमचा मीठ, रंगासाठी थोडीशी हळद घालूया. हळदीनं वड्याला मस्त रंग येतो, तर त्याच्यासाठी आपण एक पाव टीस्पूनच हळद घालूया त्याच्यामध्ये.
अगदी थोडीशी कोथिंबीर, कारण छान दिसतात वडे अगदी त्यांनी.
आणि वड्या वडेला जर कुरकुरीतपणा पाहिजे असेल तर तुम्ही मोहन म्हणून त्याच्यामध्ये तेल घालू शकता, पण आपल्याला इथे असे छान मौसूद असे वडे पाहिजेत, तर त्यामुळे आपण कच्चंच तेल त्याच्यामध्ये थोडंसं घालूया, एक टेबलस्पून. हे सगळं हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मीठ आणि हळद आपण त्याच्यामध्ये जे घातले ते, आणि एक टेबलस्पून कच्चंच तेल घालतोय. हे पण सगळं व्यवस्थित त्या पिठाला असं लावून घेऊया. आणि एक गंमतशीर गोष्ट म्हणजे तुम्ही इथं बघताना बघताय की आमचे शेगडीवर डिश आहे, पण गॅस बंद आहे आणि फक्त बंद गॅसवर आम्ही आपल्या सोयीसाठी करतोय, कारण इथे थोडंसं जागेचं चॅलेंज आहे, तर त्यामुळे आम्ही असं हे या पद्धतीनं इथे मळून घेतोय. आणि आता हे पीठ जे आहे ते गरम पाण्यात आपण भिजवून घेऊया. म्हणजे अगदी खूप उकळलेलं पण नाही, म्हणजे मी हातात हे भांडं घेऊ शकते गरम पाण्याचं, इतपत ते गरम आहे. आता त्यांनी पाणी किती लागतंय हे जरा आपण बघून मग सांगते की किती लागलं पाणी.
खूप पातळ नाही भिजवायचं, पुरीसारखं जसं असतं ना पुरी, तशी आपण हे भिजवून घेऊया. एक कप बरोबर पाणी लागलं आपल्याला, गरम पाणी. आणि आता हे असा व्यवस्थित त्याचा आपण गोळा करून घेतलाय आणि इतपत घट्ट आपण हे भिजवलंय.
म्हणजे त्याला अगदी चिरा वगैरे काही पडत नाही, इतपत ते मऊसूद झालेलं आहे.
आणि एक पाच मिनटं त्याला छान असं मळून घेतलंय व्यवस्थित. आणि त्याला थोडंसं हाता हातावर तेल घेऊन एक पाच मिनिटच ह्याला फक्त रेस्ट करूया, खूप रेस्ट करायची गरज नाहीये. थोडंसं हातावरती तेल घेऊया. एक पाचच मिनिटं ह्याला आपण तेल तापस्तोपर्यंत रेस्ट करूया आणि वडे करायला घेऊया. तर आता आपण जे काही पीठ भिजवून ठेवलं होतं आपल्या वड्यांचं, तर त्याचे गोळे करून घेतलेले आहेत, ते बरोबर वीस झालेले आहेत या प्रमाणामध्ये. अडीच कपाचं घेतलं होतं आपण पीठ. आणि हा प्लास्टिकचा कागद आहे, तर तुमच्याकडे असं नसेल तर पिशवी जरी घेतली तरी चालेल, ती व्यवस्थित कट करून ह्या पोळपाटावर बसवायची, त्याच्यावर केलं तरी चालेल. तर आता हा कागद आहे प्लास्टिकचा, तर तो घेतला आहे, त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हा जो काही गोळा आहे तो याच्यावर ठेवायचा. आणि आता आपण डिशनी करूया. तर ही एक अशी प्लेट आहे, तर ती आपण त्याच्यावर प्रेस करणार आहे. अशा पद्धतीने केल्यावर काय होतं की आपण जे काही त्याच्यावर प्रेशर टाकणार आहे ते एकसारखं सगळं त्या वड्यावर पडतं आणि वडा छान फुलतो आणि सगळीकडून तो समान होतो. त्याच्यावरती प्लास्टिकची पिशवी ठेवूया आणि ह्या जे काही डिश आपण घेतली आहे त्यांनी आपण प्रेस करूया. आहा, मस्त असा एकसारखा त्याच्यावर दाब पडल्यामुळे सगळ्या बाजूनी तो वडा व्यवस्थित असा
छान होतं एकदम आणि सगळ्यांचे आकार पण अगदी सेम होतात, व्यवस्थित होतात.
छानच झालाय, व्यवस्थित होत आहेत. आणि आता आपण वडे करणार आहे. पुऱ्या जर तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही असंच्या असं तळलं तरी चालेल, पण आपण वडे करतोय म्हणून त्याला मध्ये असं होल करूया, कारण मालवणी वडे जे असतात तर त्याला असं मध्ये होल असतं. तर आता या पद्धतीनं आपला हा तयार झालाय. तुम्ही बघू शकता असा थिकनेस त्याचा एवढा झालेला आहे. आणि आता याच पद्धतीचे अजून दोन तीन वडे आपण करून घेऊया आणि मग तळायला घेऊया. थोडीशी कड जर प्रेस झाली नसेल तर ती हाताने थोडीशी करून घ्यायची. तर आता अशा पद्धतीने आपण हे आत्ता दोन तीन करून घेतले आणि आता आपण तेल तापत ठेवूया आणि हे वडे तळून घेऊया. तेल तापलेलं आहे आपलं, एखादा कण टाकून बघूया तेल तापलंय की नाही ते.
लगेच वरती येतो टाकलेला आपला छोटासा अगदी कोनभर.
आणि आता वडा आपण जो करून घेतला होता तो तळूया. आपण जी थापलेली बाजू आहे ती खालची खालीच ठेवतोय आणि वरची वरच घेतोय. मध्यम गॅसवर आपण तळून घेऊया. फार बारीक पण नाही करायचा, मग तेल पितं आणि फुगत पण नाहीत पटकन, तर त्यामुळे आपण मध्यम गॅसवर हे तळून घेऊया.
थोडंसं असं तेल उडवत उडवत त्याला तळायचं, म्हणजे छान फुलला जातो सगळीकडून तो. छान अगदी फुललाय सगळ्या बाजूनी अगदी.
आणि फुलल्यानंतर मग तो दुसऱ्या बाजूने छान हे करून घेऊया.
तर असं आपण हो हा दुसऱ्या बाजूनी करायचा. म्हणजे काय होतं, खूप सारखं आपण जर पलटलं त्याला तर मग तो फुगला जात नाही असा व्यवस्थित आणि तेल पण जास्त पितं. आता एकदा खालची बाजू झाली की आपण परत त्याला पलटूया आणि खालच्या बाजूनी भाजून तळून घेऊया.
आणि खूप खरपूस पण नाही करायचे आणि खूप पांढरट पण नाही काढायचे. थोडासा लाईट ब्राऊन कलर आला दोन्हीकडून की काढायचे मग.
छान असा फुगलेला आहे सगळीकडून आणि ब्राउनिश कलर अगदी मस्त आलेला आहे. तर आता हे काढून घेते.
आणि लगेच आपण दुसरा घालून घेऊया.
असं दोन्ही बाजूनी आपण ह्या रंगावरती छान असे सगळे आता वडे तळून घेऊया.
तर आता मस्त असे सगळे वडे टम्म फुगलेले आहेत आपले. आणि आता गॅस बंद करते. तर आता चिकन पण आपण चेक करूया आपलं, कारण आपण दहा मिनटं त्याला मस्त बारीक गॅसवर शिजू दिलं होतं, तर ते पण आपण चेक करूया कसं शिजलंय ते.
शिजले का छान मस्त कट वगैरे त्याला इतका मस्त आलेला आहे.
आहा, मस्तच कट आलाय एकदम,
हा हा मस्त शिजले का बघूया आपण. सुरी अशी घालून हे पटकन असं सुट्ट होतं हे, म्हणजे अगदी छान शिजलेलं आहे. आणि खूप पण शिजवायचं नाही, नाहीतर काय होतं चिकन सगळं ते मग हा सोडायला लागतं सगळं स्किन आणि सगळ्या आपल्या रशामध्ये मिक्स होतं.
सोडायला लागतं स्किन.
तर ह्या स्टेजला परफेक्ट अगदी आपलं हे शिजलेलं आहे. तर थोडीशी आपण आता कोथिंबीर घालूया आणि वडे पण तयार आहेत आणि सर्विंग करूया. ह्या वेळेला गटारी अमावस्याला खरं वडे कोंबडे हा बेत बरेच जण करतात, तर तुम्ही नक्की हे ट्राय करा.
टेम्पटिंग दिसतोय अगदी रस्सा, म्हणजे त्याला इतका सुंदर रंग आलेला आहे आणि तेल सुद्धा आपलं प्रमाणबद्ध पडलेलं आहे.
टेम्पटिंग दिसतोय अगदी मस्त. हो
खूप पण तेल झालेलं नाहीये आणि जेवढं तेल घातलं होतं आपण त्याला मस्त असा कट आलेला आहे आणि वडे तयार आहेत.
तयार आहेत.
तर आता आपले चिकनचे रस्सा आणि मस्त टम्म फुगलेले वडे सर्विंगसाठी तयार आहेत.
तर आज आपण चिकनचा रस्सा आणि त्याच्याबरोबर वडे आणि मालवणी पद्धतीचं आपण चिकन केलं आहे. तर आजची आमची रेसिपी तुम्ही पण करून बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचं मेजरमेंट दिलेलं आहे, कपामध्ये पण दिलेलं आहे आणि ग्रॅममध्ये पण दिलेलं आहे. आणि तुमचा जेव्हा रस्सा आणि वडे तयार होतील तेव्हा नक्की आम्हाला फोटो तुमचे शेअर करा. आणि आमची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.